नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले यामधील दुसऱ्या भागातील कायमचा संसार त्याग यामधील सिद्धार्थ गौतमाचे एक कपिलवस्तू राजगृहाकडे प्रयाण, दोन राजा बिंबिसाराचा उपदेश आणि तीन गौतमाचे बिंबिसारास उत्तर पूर्वार्ध येथपर्यंत आपण बघितले आहेत. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस दहावा यामध्ये गौतमाचे उत्तर, उत्तरार्ध, शांततेची वार्ता आणि नव्या परिस्थितीतील समस्या याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, पहिला खंड बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग दुसरा कायमचा संसार त्याग यामधील चार गौतमाचे उत्तर, उत्तरार्ध. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळवण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. आणि महाराज, तीन पुरुषार्थाचा पाठपुरावा करणे हा मानवाचा सर्वोच्च उद्देश होय. हे जे आपण मला सांगितले आणि जे इष्ट आहे असे मला वाटले ते दुःख होय असे आपण म्हणता. त्याविषयी बोलावायचे म्हणजे ते आपले ते तीन पुरुषार्थ शाश्वत नाही आणि संतोषदायकही नाही. आणि आपण म्हणता वृद्धपकाळ येईपर्यंत थांब, कारण यौवन हे नेहमी बदलणारे असते. याविषयी बोलावायचे म्हणजे हा निसर्गाचा अभावच अनिश्चित आहे, कारण वृद्धावस्थेतही अस्थिरता असू शकते. परंतु ज्या अर्थी देव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला कोणत्याही काळी आपल्या कह्यात ठेवू शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हा येईल हे ज्याला माहिती नाही, असा कोणता शहाणा मनुष्य वृद्धापकाळाची वाट पाहत बसेल. वृद्धरूपी शास्त्राने आणि जिकडे तिकडे पसरलेल्या रोगारूपी बाणांनी देवाच्या अरण्यात हरणाप्रमाणे धाव घेणाऱ्या प्राणीमात्रावर प्रहार करीत मृत्यू ज्यावेळी एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे तत्परतेने उभा असतो, त्यावेळी दीर्घायुषी इच्छा कोणाच्या मनात निर्माण होऊ शकेल. ज्याचे अंतःकरण दयेने पूर्णपणे भरलेले आहे असा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मुले यांना योग्य ठरेल. आणि आपण म्हणता की तुझ्या वंशाला शोभवणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमीच करीत राहा. अशा यज्ञांना माझा नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळवणारे कोणतेही फळ मिळवण्याची माझी इच्छा नाही. भावी फळाच्या आशेने असह्य पशुला ठार करण्याचे यज्ञाचे फळ जरी शाश्वत मिळणारे असले तरी देखील दयाशील आणि सहृदय माणसाच्या दृष्टीने ते अयोग्यच कृती ठरेल.
आत्मसंयमन, नैतिक आचरण आणि वासनेचा संपूर्ण अभाव हा खरा धर्म जरी दुसऱ्या एखाद्याच्या अगदी निराळ्या नीतिनियमात बसत नसला तरी देखील केवळ हत्या करून सर्वोत्कृष्ट फळ मिळते असे म्हटले जाते. त्या यज्ञाच्या नियमानुसार वागणे योग्य होणार नाही. दुसऱ्याला दुःख देऊन मिळालेले जे समाधान माणसाला या जगात असताना लाभते ते देखील शहाण्या, दयाशील अंतःकरणाला तिरस्कारणीय वाटते. तर मग अदृश्य असलेल्या दुसऱ्या जगातल्या माणसाला सुख मिळते हे म्हणणे त्याला किती तिरस्कारणीय वाटेल. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला घडत नाही. महाराज, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही. असल्या कृती अनिश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याप्रमाणे ते आपल्या मार्गावर हेलकावे खात असतात. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करायचे आहे ते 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 सिद्धीस केल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमाकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकासह राजवाड्याकडे परतला. पाच. शांततेची वार्ता. गौतम राजगृहात असताना तेथे आणखी पाच परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे पाच परिव्राजक म्हणजे कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होत. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्याने परिवर्जा का स्वीकारली असावी याचा त्यांना प्रश्न पडला. राजा बिंबिसाराने त्याला ते याविषयी जसे विचारले तसेच त्यांनीही विचारले. आपल्याला परिवर्जा कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा त्याने त्यांना समजावून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्याबद्दल ऐकले आहे, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले ते तुम्हाला माहीत आहे काय? सिद्धार्थ म्हणाला, नाही. नंतर त्यांनी त्याला सांगितले की ज्याने कपिलवस्तू सोडल्यानंतर कोलियांशी युद्ध पुकारण्याविरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ केली. स्त्री पुरुषांनी मुलामुलींनी निदर्शने केली आणि कोलीय हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे चूक आहे, सिद्धार्थ गौतमाचा हद्दपारीचा विचार करा, अशा प्रकारच्या घोषणाचे फलक हातात घेऊन त्यांनी मिरवणुका काढल्या. या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलावी लागली आणि या प्रश्नाचा फेरविचार करावा लागला. यावेळी कोलियांशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते. कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून पाच शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरवले. कोलियांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्याच्या दूतांची वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची निवड केली. दोन्ही बाजूच्या दूतांची सभा झाली आणि एक कायमस्वरूपाचे लवाद मंडळ नेमण्यासाठी त्यांच्यात एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीतील प्रत्येक वाद मिटवण्याचा या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्याचा निर्णय दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरवण्यात आला. याप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. कपिलवस्तू येथे काय घडले हे गौतमाला सांगितल्यावर ते परिवारजक म्हणाले, आता यापुढे तुम्ही परिवारजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबाबरोबर का राहत नाही?
सिद्धार्थ म्हणाला, ही शुभ वार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे. परंतु मी घरी जाणार नाही. मी जाता कामा नये. यापुढेही मी परिव्राजकच राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांना पुढचा कार्यक्रम काय हे गौतमाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरवले आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही? सिद्धार्थ म्हणाला, लवकर येईल, पण प्रथम मला इतर मार्गाची परीक्षा केली पाहिजे. नंतर ते पाच परिव्राजक निघून गेले. सहा. नव्या परिस्थितीतील समस्या. कोली आणि शाक्य यांनी केलेल्या समेटाची त्या पाच परिव्राजकांनी जी बातमी आणली तिने गौतम फार अस्वस्थ झाला. एकटाच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी तो विचार करू लागला आणि आपली परिव्रज्या पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे किंवा काय तो ठरवू लागला. त्याने स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता त्याने स्वतःलाच विचारले. युद्धाला त्याचा विरोध असल्यामुळे त्याने घर सोडले होते. आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्यापुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय? युद्ध संपले याचा अर्थ माझ्यापुढील प्रश्न सुटला असे होतो काय? खोल विचार केल्यानंतर तो सुटला नाही असेच त्याला वाटले. युद्ध समस्या ही मूलतः कलह समस्या आहे. एका अधिक विशाल समस्येचा तो केवळ एक भाग आहे. हा कलह फक्त राजे आणि राष्ट्रे यांच्यातच चालत आहे असे नव्हे, तर क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यात, कुटुंब प्रमुखात, मातापुत्रात, पितापुत्रात, भावाबहिणीत आणि सहकार्यात देखील चालू आहे. राष्ट्र राष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगोपात असतो, परंतु वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो. हा संघर्षच जगातील सर्व दुःखाचे मूळ होय. युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलिय यांच्यातील युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्यापुढील समस्येने विशाल रूप धारण केले आहे. या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढले पाहिजे. जुन्या प्रस्थापित तत्त्वज्ञानाने या समस्येचा उलगडा कितपत करता येईल? त्या सामाजिक तत्त्वज्ञानापैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्याला शक्य आहे काय? प्रत्येक गोष्ट स्वतःच तपासून पाहण्याचा त्याने निश्चय केला. मित्र हो, वर्षावासातील आजचा दहावा दिवस, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील दुसऱ्या भागातील कायमचा संसारत्याग यामधील चार गौतमाचे उत्तर उत्तरार्ध, पाच शांततेची वार्ता आणि सहा नव्या परिस्थितीतील समस्या याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील तिसरा भाग नवीन प्रकाशाच्या शोधात यामधील भगऋषीच्या आश्रमात साख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास आणि समाधी मार्गाचे शिक्षण याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस अकरावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.